उद्धव ठाकरे यांनी महायुती सरकारची खिल्ली उडवली. जहां नहीं चैना वहां नहीं रहना असे सांगत सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याबद्दल त्यांनी असंतोष व्यक्त केला. तसेच विधान भवन परिसरातील पासेसवर यावर्षी राजमुद्रा न छापल्याबद्दल सरकारच्या कारभारावर टीका केली. लोकशाहीचे आणि कारभाऱ्यांचे धिंदवडे निघत आहे, अशी ही घणाघाती टीका उद्धव ठाकरे यांनी केली.
भुजबळांच्या बद्दल मला फार वाईट वाटलं आणि असं अनेक जणांच्या बद्दल मला वाईट वाटते आतून की एका अपेक्षेने तिकडे गेले होते तरी काही जणांना बरं घट्ट झालेलं जॅकेट का आता तरी घालायला मिळालं, अशी काही जणांची जॅकेट अजूनही वाट बघत असतील. त्या सगळ्यांबद्दल मी सहानुभूती व्यक्त करतो. आणि आणि म्हणून असं म्हटलं की हा लाडका आमदार ही किंवा लाडकी माणसं असं काही योजना सरकारची आहे का? काय झालेलं आहे की या सरकारची झाली दैना, त्याच्यामुळे तिकडे काही चैना मैना काही होणार नाहीये. तर वहा नाही रहना हे त्यांचं योग्य आहे.